नमस्कार, माझे नाव Vijaya Dongre आहे. हे मी माझ्याच झाडाचे काढलेले आहेत आणि काही लोकांनी सांगितलं गुलकंद करून टाका, म्हणून मग मी ते म्हटलं बरं ठीक आहे. <laughs> ते काढून ठेवलेले आहेत, जरा किंचितसे सुकले पाहिजे. हे सदाफुली, एकदम जाड सदाफुली असते, खूप छान दिसते ती. तर त्याचे कटिंग्स दिले आहे एकाने आणून, ते आता पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि हे मला खरं तर ना पाठवायचे होते, इकडनं पाठवणार होते एकाला, कटिंग करून ठेवलेल्या वेली गुलाब आहे, एक डार्क पिंक कलरचा गुलाब आहे आणि एक गुलाबी गुलाब आहे. परंतु आणि हे कोकोपीटमध्ये ठेवलं आहे कारण त्याच्यामुळे वजन होणार नाही. परंतु मला खरोखर जा जायलाच नाही, म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये जाणार होते तर ते जमलं नाही मला. खूप त्रास होत होता आणि खूप दूर आहे आमच्यापासून, रिक्षा वगैरेचे ते पण भ भरपूर पैसे मागतात. मग ते ते लोक तिकडे पण घेऊ शकतील म्हणून मी गेले नाही आहे. आता मुंबईवरूनच त्यांना पोस्ट करेन. अच्छा, सांगायचा वि हां, एक राहिलं, हे पण हे <laughs> हे माझ्याच गुलाबाचे आहेत, वेली गुलाब आहे जास्तीत जास्त. तर तेही सुद्धा असेच जे कितीतरी ज जणांनी हे केलेले, अरे आम्हाला आणा आम्हाला आणा, तरी का काढून ठेवलेले आहेत. आणि माझं पिंक लाईट गुलाबी गुलाब आहे गावठी आपला, तर तो त्याच्यावरती नारळाची फांदी पडली, तर त्याच्यामुळे ते मोडलं, म्हणून ते आता मी ते देऊ शकत नाही. आणि आधी मी इकडे यायच्या आधीच कधीतरी पडलेलं होतं, ते सुकलेले आहे खूप फांद्या, मग नाही करता आलं मला. ठीक आहे. तर आता सांगायचा उद्देश आहे माझा हा, म्हणजे व्हिडिओचा उद्देश, की झाड घेताना कसं घ्यावं. आपण कित्येक वेळेला काय करतो की नर्सरीमध्ये जातो, छोटी छोटी छानशी झाडं दिसतात आणि खूप त्याला अगदी टवटवीत गुलाब आलेले असतात, दुसरी पण फुलं आलेली असतात. परंतु कित्येक लोकांचं ऐकलं पण असेल आणि कदाचित माझं सहमत पण होतील की आपण जे झाडं आणतो त्यावेळेला त्याच्यावरती गुलाब असतील, दुसरंही एखादं, परंतु जास्तीत जास्त गुलाबाचं, आणि ते नंतर जगतच नाही. कारण असं असतं की ते ख मुळातच खूप छोटं असतं, त्याच्या मुळ्या वाढलेल्या नसतात आणि नंतर ते आपल्याकडे आलेलं असतं. तर म्हणून तर स असं त्याच्या असं पण होतं की समजा आपण ते एक गुलाब घेतलं, चाळीस रुपयाला घेतलं, पन्नासला घेतलं आणि नंतर ते झाड मेला, तर आपल्याला ते एक दोन फुलं जे असतात ना तेच चाळीस ते पन्नास रुपयाला पडतात. शिवाय आपण जे त्याच्यासाठी मेहनत घेतलेली असते ते वेगळं. म्हणून झाड जे घेतो ना आपण ते जरा घेताना जरा मोठंच घ्यावं, लहान घेऊ नये. आता याचं मी न एक सांगायचं ते ते नंतर सांगते, ठीक आहे. तर लहान घेऊ नये झाड, नेहमी मोठं घ्यावं. आता हे तर तुम्हाला लहान दिसतच असेल, पण तरी पण खाली मजबूत आहे, त्याच्या मुळ्या जास्त आणि मुळातच ते जास्त उंचीला नाही आहे, ते झाड जास्त वाढणारच नाही आहे. हा काश्मीरी गुलाब आहे, तर ते खूप जास्त उंच जाणार नाही आहे, तर त्यामुळे मला ते म घ्यायला म्हणजे प्रश्न वाटला नाही आहे काही, घेताना आरामशीर घेतला मी. आता तेच हे बघा, हे कितीतरी सॉरी इथे दाखवते, हे कितीतरी उंच आहे, हे बघा, हे बरंच मोठं आहे हे. तर कधीही झाड घेताना जास्तीत जास्त मोठं असेल तर म्हणजे काय काय केलेलं असतं हे बघा, तुम्हाला आता सगळ्यांना याच्या याची फुलं तोडलेली दिसतील, इकडे सगळी फुलं कापलेलीच दिसतील, इथे फुलं नाही आहेत. तर फुलं काढलेली आहे तोपर्यंत ते वाढत गेलेलं आहे आणि खाली मुळ्या पण चांगल्या मजबूत झालेल्या आहेत. तर म्हणून असं जे जरासं जून झाड असेल तेच निवडावं. म्हणजे ए एक फुटापर्यंतचं झाड घेतलं तर त्याचे मरण्याचे चान्सेस खूप कमी असतात. तर ते झाड नि निवडलं तर जास्त चांगलं, छोटी झाडं निवडू नयेत. हे बघा, हे सुद्धा किती मजबूत झाड आहे बघा, केवढं मोठं झाड आहे हे. तर हे मी तर हे आरामशीर लागणार, आता मला काहीच प्रॉब्लेम येणार नाही ते लावायला. आणि असंही नाही आहे की खूप मोठं झाड घेतलं तर त्याचे जास्त पैसे वाढलेले असतात, ते इतर झाडांचे वाढलेले असतील, परंतु गुलाबाचे तर निश्चितच नाहीत. गुलाबाचा कधी प्रश्न येत नाही की मोठं झाड घेतलं म्हणून जास्त पैसे. हे बघा, हे केवढं मोठं झाड आहे. अच्छा, दुसरं आता हे मी टिकोमा घेतलं, हे आता जरासं सुकलेलं दिसतंय, ते नंतर कारण सांगते. मला खरं वेल टिकोमा घ्यायचा होता ह्या रंगाचा, असा गुलाबी. कधीपासून मी माझं लक्ष होतं तिकडे, मला म्हणजे आवाक्याच्या बाहेर किमती मला नाही परवडत, तर म्हणून मी तो घेतला नव्हता. आणि तिथे पाहिल्याबरोबर मी विचारच नाही केला की हे तर झाड आहे, नो प्रॉब्लेम. परंतु <laughs> हा रंग मला पाहिजे होता आणि अर्धाच आनंद मिळाला की ते हे नाही आहे, वेल वेल टिकोमा नाही आहे म्हणून. असो, हे जे आहे हे आफ्रिकन लिली आहे, याला जांभळ्या रंगाची फुलं येतील, म्हणजे पिंकिश पारवा कलर म्हणू शकतो आपण, ती फुलं येणार. एवढ्या मोठ्या मोठ्या त्याला मुळ्या असतात. आणि हे जे आहे <laughs> हे मला कधीपासून पाहिजे होतं, केवढं मोठं मिळालं आहे मला. खरं एवढं मोठं नाही घेतलं तरी चालेल, पण मिळालं तर मी घेतला. कणेर आहे हा, आणि पिवळा कणेर आहे, पिवळा नाही क्रीम कलरचा. तर बाकीचे कणेर काय कुठेही रस्त्याला पण मिळतात, मी आणत नाही ते वेगळं, परंतु रस्त्यावरती पण मिळू शकतात ज्यांना विकत घ्यायची काही आवश्यकता वाटत नाही आहे आणि पाहिजेच म्हणून पण एवढं हे नाही आहे. परंतु हा रंग जो आहे हा अजून जास्त प्रमाणात आपल्याला मिळत नाही. आणि हा जो आहे जास्वंद आहे, जवळजवळ चार इंचाच्या पेक्षाही याचं फूल मोठं असेल, खूप उंच, खूप मोठं फूल आहे पांढऱ्या रंगाचं आणि खूप छान वाटलं तिथे, तर मी ते लगेच घेऊन टाकलं. आता पुढचं सगळ्या तुम्हाला सगळं दिसलं असेल की मी सगळ्यांची माती दिसत नाही आहे. तर आता हे मला न्यायचे आहेत मुंबईला आणि मग एवढं मी तर काही म्हणजे असे स्वतःची गाडी वगैरे तर नाही आहे की मी त्याच्यातून नेऊ शकेल, म्हणून मग मी त्यांची फक्त रूट बॉल ठेवलेला आहे आणि त्याला हे बघा मुळ्या हलू दिलेल्या नाही आहेत, तेवढी माती ठेवली आहे मोजकीच, मुळ्यांना धक्का लागू दिलेला नाही आहे. तर याला तसा मग शॉक पण लागणार नाही आणि शॉकही लागणार नाही आणि हे पण नाही होणार, म्हणजे खराब पण नाही होणार, आरामशीर येतील. आता हे तात्पुरतं जरा लूज झाले थोडंसं, म्हणजे शॉक शॉक नाही म्हणता येणार याला, पण ज्या प्रमाणामध्ये ते हालचाल झाली आहे त्यांची त्यामुळे थोडंसं झालंच आहे जरा म्हणून, पण ते काय नाही, त्याला पाणी शिंपडलं मी तर ते नीट होतील. हे जे आहे याची तर पूर्णच काढून टाकलेली आहे, तर याला काही प्रॉब्लेम नाही, आठ दिवस आहे तसंच तसं राहिलं तरीही चालेल. तर म्हणून याचं पूर्णच काढलं, जेवढं मला जास्तीत जास्त जमेल तसं मी माती काढायचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून मला हां, पण याचा अर्थ असा नाही की काढायची म्हणजे सगळ्यांची सगळी काढायची आहे, कारण माती सगळी नाही काढायची, आपल्याला जेवढी मुळ्या सांभाळून जेवढं काढता येईल तेवढीच काढायची आहे. आणि ही वेळ पण नाही आहे रिपॉटिंगची, पण मला नाईलाज होता तर मी केलं आहे न्यायचं म्हणून, तरीही हरकत नाही आहे. तर जपून ज्यांना कोणाला असं बाहेरून कुठून आणले, लांबून आणले वगैरे, तर असं करू शकता. त्याला पाणी व्यवस्थित पाहिजे, म्हणजे ते सुकले नाही, कारण माती कमी आहे अगदी, सुक सुकू द्यायचे नाही आहेत. आणि त्याची जास्त खूप जास्त हालचाल पण होऊ द्यायची नाही आहे, इकडे तिकडे ठेवू, कारण मी म्हणजे त्यांचा हे केलंच आहे ना एक प्रकारे पिशवी फाडताना वगैरे तिकडे ते त्यांनी काढून दिलेलं ते सगळं, तर थोडासा त्रास होतोच आहे, तर ते मात्र जपायचं आहे. आणि अशाच प्रकारे जरा मोठी फुलं आणायची आहेत. नमस्कार, मी Vijaya Dongre.